शेतकऱ्यांचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, गुलामगिरीच्या विरोधामध्ये सर्वात पहिल्यांदा बंडाचं निशाण उभारणारे क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले, आपल्या देशाला जगामध्ये सर्वात उत्कृष्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट अशी राज्यघटना देणारे युगप्रवर्तक आणि युगपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी समूळ मानव जातीच्या उत्थानासाठी आणि उद्धारासाठी आपले आयुष्य वेचले, आपले आयुष्य समर्पित केले, या सर्वच महामानव आणि महापुरुषांना या निमित्तानं नम्रतापूर्वक अभिवादन. भीमज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीनं होत असलेल्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी, आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व, या जिल्ह्यात खऱ्या अर्थानं एक विकासाची दृष्टी असणारं एक अभ्यासू आणि सृजनशील असं नेतृत्व. आणि मगरे सर म्हणले तसं भागवतराव खऱ्या अर्थानं मगरे सरासारख्या आणि माझ्यासारख्या ज्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही अशा व्यक्तींना एका राजकीय पक्षाच्या राज्य पातळीवरील पदापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचविण्यामध्ये ज्यांचे हात आहेत आमच्या पाठीशी, ते आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाचे सरचिटणीस सन्माननीय भैयासाहेब, मंचावर उपस्थित असलेले माझे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाचे अध्यक्ष प्राध्यापक सुनीलजी मगरे सर, माझे सहकारी आणि सावता परिषदेचे प्रदेशाचे अध्यक्ष मयूरजी वैद्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार, खरं तर ते आत्ता बोलले नाहीत, पण मला वाटतं उद्या सकाळमध्ये या कार्यक्रमाविषयी फार भरभरून ते लिहितील.
आमचे मित्र दत्ताभाऊ, लोकाशाचे लोकपत्रकार भागवतराव वैष्णवजी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकांचे संभाजीनगरचे अध्यक्ष मयूरजी सोनवणे, सावता परिषदेचे या जिल्ह्याचे अध्यक्ष किशोरजी राऊत, सामाजिक न्याय विभागाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष आनंदरावजी सरपते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष भाऊसाहेबजी नाटकर, रिपाईचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र किशोरजी कांडेकर, मार्केट कमिटीचे सभापती मुजीबभाई आणि आता या तालुक्यामध्ये मला बऱ्याच जणांची चेहरा ओळख आहे, सर्वांचे नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही. या कार्यक्रमाचे नव्हे तर या जयंतीचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे संयोजक आणि जयंती उत्सव समितीचे भीमज्योती जन्मोत्सवाचे सन्माननीय अध्यक्ष, एक युवा नेते रणवीर काका पंडित, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, रणवीर काका आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी काल अगदी निसर्ग अनुकूल नसताना सुद्धा ज्या महत् प्रयासानं, मेहनतीनं या ठिकाणी बाबासाहेबांची एक प्रतिकृती साकारलेली आहे, त्याच्याबद्दल आपण सर्वजण त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून ऋण व्यक्त करूयात, कौतुक करूया. या गेवराई शहरामध्ये मगरे सर, भीमज्योती जयंती उत्सवाची जी परंपरा आहे तिला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहे. हे वर्ष हे सिल्वर जुबली काय वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करण्यात येत. अगदी 25 वर्षापूर्वी या जयंती उत्सवाचे अध्यक्ष म्हणून भैया साहेबांनी जबाबदारी स्वीकारली होती आणि आज या ठिकाणी 25 वर्षानं त्यांचे सुपुत्र रणवीर काका या जयंती उत्सवाचे अध्यक्ष होत आहेत. मला वाटतं हा केवळ योगायोग नाही, यामध्ये निश्चितपणानं एक चांगले संकेत भागवतराव या निमित्तानं मिळत आहेत की ज्या शिवछत्र परिवाराची एक आदर्श अशी परंपरा आहे. त्या परंपरेमध्ये भैया साहेबानंतर या ठिकाणी रणवीर काका या जयंती उत्सवाचे अध्यक्ष होतात आणि या जयंतीच्या माध्यमातून ही जयंती वैशिष्ट्यपूर्ण जयंती आहे. अगदी प्रत्येक वर्षी एक सामाजिक सलोखा राखण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून सातत्यानं घडत आलेलं आहे. समाजाच्या उपयोगाचे असणारे वेगवेगळे उपक्रम या जयंतीच्या माध्यमातून सातत्यानं राबविण्यात आलेले आहेत. आणि या वर्षी देखील एक अतिशय अभिनव अशा प्रकारचा हा कार्यक्रम, एक आगळा वेगळा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं महात्मा फुले आणि बाबासाहेबांच्या विचाराला अभिप्रेत असणारा हा उपक्रम. आज या ठिकाणी 20,000हून अधिक वह्या, पुस्तकं आणि शालेय साहित्यांनी बाबासाहेबांची अतिशय भव्य आणि दिव्य अशी प्रतिकृती या ठिकाणी साकारली गेलेली आहे. मी सांगितलं, खऱ्या अर्थानं महात्मा फुले आणि बाबासाहेब हे शिक्षणाच्या बाबतीमध्ये आग्रही असणारे आहेत. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हा संदेश या महापुरुषांनी त्या काळामध्ये दिला. आमच्यातलं अज्ञान घालून खऱ्या अर्थानं ज्ञान जर आम्हाला प्राप्त करायचं असेल तर ते शिक्षणानंच जाऊ शकतं आणि शिक्षणानं ज्ञान मिळेल आणि ज्ञान मिळालं तरच आम्ही प्रगती करू शकू. म्हणून शिक्षणाचं महत्व आणि शिक्षणाबद्दलचा आग्रह त्या काळामध्ये या महापुरुषांनी धरलेला होता आणि त्यांना अभिप्रेत असणारं हे कार्य आज या जयंती उत्सवाच्या माध्यमातून या पदाधिकाऱ्यांच्या आणि विशेषतः रणवीर काकांच्या संकल्पातून घडतंय, ही खऱ्या अर्थानं फार कौतुकास्पद बाब. आणि केवळ आजच्या पुरतं या ठिकाणी ही प्रतिकृती साकारली आणि संपला असं नाही, तर या प्रतिकृतीसाठी वापरण्यात आलेलं जे शालेय साहित्य भागवतराव, ते साहित्य उद्या शाळा सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत या जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी पोहोचणार आहेत. हे खरं कार्य आहे. म्हणजे एरवी जयंत्या वेगवेगळ्या प्रकारे होतात, पण ही जयंती खऱ्या अर्थानं त्यामध्ये जे लिहिलंय दिशादर्शक, आदर्शवत, तशा पद्धतीची दिशादर्शक आणि आदर्शवत समाजाला उपयोगी पडणारं या जयंतीच्या माध्यमातून होत असलेले हे उपक्रम. खरं तर रणवीर काका हे शिवछत्र परिवारामध्ये दादांच्या, भैयासाहेबांचा, विजयराजेंचा एक अतिशय पावलावर पाऊल ठेवून ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीने वारसा चालवतायत. मी तर भैयासाहेब असं म्हणेन, बापशे बेटा सवयी.
म्हणजे 25 वर्षापूर्वी भैयासाहेबांच्या डोक्यामध्ये कदाचित ही संकल्पना आली नव्हती, पण या वयामध्ये रणवीर काकांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना डोकवावी हे साधी गोष्ट नाही. आणि मला या ठिकाणी भागवतराव आपण म्हणले की बाबासाहेब विदेशामध्ये शिकले, तशाच पद्धतीनं रणवीर काका सुद्धा विदेशामध्ये शिकले, पण तरी सुद्धा इथल्या मातीशी आणि इथल्या माणसाशी नाळ कायम ठेवून इथल्या लोकांच्या आपण काही उपयोगी आलो पाहिजे, इथल्या आपल्या माणसं जे आपले मातीतले माणसं आहेत त्यांच्या काही आपण कामी आलो पाहिजे, याच्यासाठीची त्यांची ही धडपड ही आपण सातत्यानं पाहतो. बाबासाहेब तेव्हा विदेशामध्ये शिकले, बॅरिस्टर झाले. बाबासाहेबांनी ठरवलं असतं व्यवसाय करू, प्रचंड पैसा त्यांना कमवता आला असता. मात्र या ठिकाणी गुलामगिरीमध्ये असणारा 18 विश्व दारिद्र्यामध्ये असणारा जो आपला समाज आहे याला यातून बाहेर काढलं पाहिजे, या गर्तेतून, या भूमिकेतून आणि भावनेमधून. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये बॅरिस्टर झाले असताना सुद्धा विदेशातून शिकून आल्यानंतर या ठिकाणी या देशातल्या माणसांच्या भल्यासाठी काम केलं. तोच सच्चा अनुयायी, बाबासाहेबांचा सच्चा अनुयायी मला रणवीर काकामध्ये दिसतो. की ऑस्ट्रेलिया सारख्या देशामध्ये शिक्षण झाल्यानंतर इथं परत आल्यानंतर आपल्या तालुक्यातील, आपल्या भागातील तरुणांना आपण काहीतरी दिशा दिली पाहिजे, आपल्या भागातील तरुणांना त्या ठिकाणी आपण काहीतरी देऊ शकलो पाहिजे. ही त्यांची भावना, ही त्यांची तळमळ ही या तालुक्याला पुढे नेणारी आहे. आणि म्हणून एक अतिशय तरुण नेतृत्व या जिल्ह्यामध्ये एरवी आपण पाहतो अनेक राजकीय नेत्यांचे वारसदार कशा पद्धतीनं वागतात, कशा पद्धतीनं राहतात, परंतु भैयासाहेब तुमचे वारसदार अतिशय नम्र, म्हणजे त्यांच्यामध्ये लवलेश नाही. मी एका मोठ्या परिवाराचा आहे, एका मोठ्या राजकीय घराण्यातून मी आलेलो आहे, याचा किंचितही लवलेश आम्हाला त्यांच्यामध्ये कधी त्यांच्या पावलात दिसत नाही. आणि त्यांचं हे वर्तनच त्यांना भविष्यामध्ये फार पुढं आणि मोठ्या उंचीवर नेऊ शकणार आहे. मी कौतुक म्हणून करत नाही, मी इथं कौतुक करायला उभा नाही. जी वस्तुस्थिती आहे ती किशोरजी मांडली पाहिजे. म्हणून रणवीर काका, तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर आज जो आपला देश विकसनशीलतेतून विकसित कडं चाललेला आहे, जी वाटचाल आहे, त्याचा खरा पाया जर कुणाच्या विचारात असेल तर या महापुरुषांच्या विचारात. खऱ्या अर्थानं इथल्या बहुजनांचं अज्ञान दूर करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या महापुरुषांनी केलं. आणि म्हणून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या जयंत्या साजऱ्या करत असताना त्यांच्या कार्याचं अनुकरण करणं, त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गावरून आम्ही वाटचाल करणं, खऱ्या अर्थानं ही जयंती साजरा केल्याचं म्हणजे करण्यासारखं होईल किंवा ते केलं पाहिजे आपण. मी अधिकचं लांबवणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी भीमज्योती जन्मोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं महापुरुषांच्या विचाराचं अनुकरण आपण सर्वजण.